राज्यातील शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि मनाचे श्लोक समाविष्ट करण्याचा विचार सुरू आहे. ही गोष्ट माझ्या कानावर आली. यावरून राज्य सरकारची संविधानाच्या बाबतीत काय मानसिकता आहे हे लक्षात येते. त्यामुळे सामाजिक संस्थांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. मुलांच्या डोक्यात नेमकं काय घालण्याचा प्रयत्न सुरू आहे हे कळत नाही. याबाबत प्रगतिक विचारांचे जे कोणी लोक आहेत त्यांनी यामध्ये लक्ष घातले पाहिजे, असं वक्तव्य शरद पवार यांनी केले. राज्य सरकारने आता तिसरी ते 12वीच्या शालेय अभ्यासक्रमात भगवद्गीता, मनाचे श्लोक समाविष्ट करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार SCERTने राज्याच्या शालेय अभ्यासक्रम आराखडा जाहीर केला आहे. त्यावर आक्षेप आणि सूचनाही मागवण्यात आल्या आहेत. यावरून नव्या वादाला तोंड फुटले आहे. मुलांना आपल्या देशातील परंपरेची ओळख करून देणं आणि त्याबद्दल अभिमानाची भावना जागरूक करण्यासाठी गीता आणि मनाचे श्लोक, तर मानवी मूल्य आणि स्वभाववृत्ती यांची ओळख करून देण्यासाठी मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा वापर करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. मात्र हा निर्णय सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या वादाचा ठरण्याची शक्यता आहे. तसेच विद्यार्थ्यांना शाळेत मनुस्मृतीमधील श्लोक शिकवण्याच्या मुद्द्यावरून काँग्रेस पक्षाने टीकेची झोड उठवली होती. या मुद्द्यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यांनी त्याला उत्तर देताना म्हटले की, मी असल्या फालतू गोष्टींना उत्तर देत नाही. काँग्रेसला हल्लीच्या काळात काहीच उद्योग उरलेले नाहीत. महाराष्ट्रात मनाचे श्लोक वर्षानुवर्षे बोलले जातात, ऐकले जातात. त्यांचा अभ्यासक्रमात समावेश होणार की नाही याबाबत मला माहीत नाही. पण यावरून विनाकारण संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न योग्य नाही.